नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Kartik Poultry Farm, मुक्काम पोस्ट मढेवडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर मित्रांनो, आपली बॅच नंबर बत्तीस, तर बॅच नंबर बत्तीसमध्ये आपल्याला सव्वीस तारखेला पक्षी आला आहे कावेरी जातीचा. हा आपल्याकडे एक अंड्यातून निघाल्यानंतर दोन तासात पक्षी आला मित्रांनो. तर आता आज या पक्ष्याचा तिसरा दिवस आहे. तर आज प दोन दिवस आपण त्यांना गुळ पाणी ठेवलं. आता तिसऱ्या दिवशी आपण त्यांना हे औषधं चालू केलेत. त्याला आपण मल्टीविटॅमिन्स आणि काही अँटीबायोटिक्स चालू आहे मित्रांनो. तर हा पण पक्षी आपण एक महिन्यानंतर विक्री चालू करणार आहोत. आपल्याकडं माल हा खात्रीशीर असतो मित्रांनो. एक महिन्यानंतर जर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क करा करा. तर मित्रांनो, आपलं शेड हे अहमदनगर दौंड बारामती या नॅशनल क्रमांक एकशे साठवर अहमदनगरपासून पंचावन्न किलोमीटर दक्षिणेला आणि बारामतीपासून साठ किलोमीटर उत्तरेला मढेवडगाव या ठिकाणी आहे मित्रांनो. तर आपल्याकडं पक्षी एकदम खात्रीशीर मिळतात आणि संपूर्ण लसीकरण केलेला आपण पक्षी विक्री करतो मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर आपण दिलेला आहे, कृपया संपर्क करावा. आणि हा पक्षी एकच नंबर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता त्यांचं वेट हे एकदम पस्तीस चाळीस ते पन्नास ग्रामच्या आसपास आहे मित्रांनो. आता तिसऱ्या दिवशी पक्षी फ्रेश आहे, टवटवीत आहे आणि गुबगुबीत आहे आणि असाच पक्षी पाहिजे असतो मित्रांनो. तर चला, आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.